आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो, या चॅनलवरती तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, राज्यामध्ये गेल्या काही वर्षापासून, मागील 2 ते 3 वर्षापासून 2020 ते 2021, 22, 23 अशा कालावधीमध्ये बऱ्याच साऱ्या आसमानी संकटांना सामोरे जावं लागले. अशाच पद्धतीमध्ये राज्यातील सन 2020 ते 22 कालावधीमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या मालमत्तेच्या नुकसानापोटी बाधितांना वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे, मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याबद्दलचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. याबद्दल या अगोदरही निधीचे वितरण करण्यात आले होते. याच माध्यमातून यासाठी एक निधींची तरतूद करण्यात आलेली आहे. त्याबद्दलचा शासन निर्णय दिनांक 27 मार्च 2023 रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यांच्या माध्यमातून हा शासन निर्णयामध्ये या शुद्धीपत्रक देण्यात आलेले आहे. त्यामध्ये सन 2020 ते सन 2022 या कालावधीमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांचे व इतर मालमत्तेच्या नुकसानापोटी जी मदत वाटप करण्याच्या माध्यमातून जी मदत मंजूर केली जाते, या मदतीपोटी दिली जाणारी रक्कम या रकमेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि या शासन निर्णयान्वये निधीची वितरित करण्यासाठी वाढवून दिलेली रक्कम म्हणजेच 106 कोटी 64 लाख 94 हजार इतकी रक्कम देण्याऐवजी जवळपास 112 कोटी 44 लक्ष 21 हजार रुपयांची रक्कम सुधारित पत्रकानुसार वाढीव रक्कम देण्यात आलेली आहे. याबद्दलचा जो काही निधी आहे त्याबद्दल निधीची तरतूद वाढवून करण्यात आलेली आहे. या अगोदर ही निधी देण्यात आली होती आणि वाढवून तो त्याबद्दलचा शुद्धीपत्रक आणि त्याबद्दलचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. यामध्ये जो काही शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, त्यामध्ये एक विवरणपत्र देण्यात आलेले आहे. त्यामध्ये
रायगड, पालघर, ठाणे, मुंबई, मुंबई उपनगर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग व पालघर, याचनंतर भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा, अमरावती, त्याचनंतर अहमदनगर, लातूर, हिंगोली, बीड, जालना, परभणी, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव अशा विविध साऱ्या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्याचनंतर गडचिरोलीही या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. अमरावती, पुणे व अशा विविध साऱ्या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामध्ये 2020, 2021, 2022 या 3 वर्षांसाठी हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यामध्ये जो काही निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, या अगोदर आपण त्याबद्दल माहिती पाहिली. याच नंतर ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो आणि वरील जिल्ह्यासाठी निधी वितरित करण्यात येईल.
निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. हा निधी लवकरात लवकर वाटप होईल ही आशा आणि पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.